नमस्ते, Murudkar kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे माझ्या नवऱ्याची आवडती रेसिपी. त्यासाठी मी इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकरमध्ये शिजवायचे आहे. तर थोडंसं पाणी, मीठ, हळद आणि तेल हे तुम्हाला ॲड करायचं आहे आणि चांगलं चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ चांगली शिजलेली पाहिजे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे दोन बाउल म्हणजे दोन वाट्या मी मैदा घेतलेला आहे आणि वन फोर्थ कप मी इथे रवा घेतलेला आहे. जिरं, ओवा, कसुरी मेथी आणि थोडंसं एक चमचा तेल म्हणजे मोहन हे टाकून मीठ टाकून तुम्हाला हे चांगलं मळून घ्यायचं आहे आणि हे अर्धा ते एक तास मळल्यानंतर साईडला ठेवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही मळायचं नाही आहे आणि जास्त पातळही मळायचं नाही आहे. वरती परत तेल लावून तुम्हाला हे अर्धा ते एक तास ठेवून द्यायचं आहे. आता मी याला वरती चांगलं तेल लावून घेते आणि परत एका साईडला एका बाउलमध्ये झाकण मारून तुम्हाला ठेवायचं आहे. आता आपण ह्यासाठी बनवूया हिरवी चटणी. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, त्यात थोडंसं जिरं आणि मीठ टाकून तुम्हाला ही चटणी वाटून घ्यायची आहे. वाटून झाल्यानंतर ही काळी पडू नये म्हणून याच्यामध्ये तुम्हाला अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि नंतर ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. आता इथे आपण पकवान बनवायला घेऊ. आपण बनवतो आहोत डाळ पकवान, सिंधी स्पेशल डिश डाळ पकवान. आमच्या ठाण्याला ही खूप फेमस आहे आणि खूप भेट सकाळ सकाळीच भेटते. त्यानंतर याच्यात तुम्हाला पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. या फुगू नयेत म्हणून तुम्हाला इथे त्याला फोकनी असे छिद्र म्हणजे होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते फुगणार नाही. त्यानंतर मध्यम आचेवरती तुम्हाला हे मस्तपैकी कडक आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. थोडासा गोल्डन ब्राऊन कलर हा तुमचा आला पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल की हे फुगत आहे तर चमच्याने ते प्रेस करायचं, कारण ही पुरी फुगली नाही पाहिजे तरच ही कडक होईल, नाहीतर मग ही नरम होते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक दिवस अगोदर पण हे बनवू शकता. थंड झाल्यानंतर पिशवीमध्ये बांधून ठेवायचं. आता इथे आपण बनवतोय डाळ पकवान, जो आमच्या घरातही खूप आवडीने खाल्ला जातो. हा एक नाश्त्याचा प्रकार आहे, पण आम्ही हा जेवणाला आज बनवलेला आहे. तर मी सगळ्या पुऱ्या अशाच एकदम तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या कडक राहतात. फक्त तुम्हाला ह्या पातळ लाटायच्या आहेत, जास्त जाड लाटायच्या नाहीत आणि अशा लालसर मस्त खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. आता आपण जी डाळ उकडवली होती त्यासाठी आपण एक तडका द्यायचा आहे. तूप आणि तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा राई, एक चमचा जिरं, थोडंसं हिंग, त्यानंतर हिरव्या मिरच्या तुम्ही उभ्या किंवा बारीक कापून टाकल्या तरी चालतील आणि ह्याच्यातच तुम्हाला लाल तिखट टाकायचं आहे. हळद ऑलरेडी आपण उकडताना टाकली होती. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त असा डाळीवरती तुम्हाला तडका द्यायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो काहीच घालायचा नाही. तडका हा खूप इम्पॉर्टंट आहे, तर तो व्यवस्थित लागला पाहिजे. आता मस्तपैकी डाळीला मी तडका दिलेला आहे. आता डाळ मी परत गरम करायला ठेवलेली आहे आणि मस्तपैकी आपली ही जी डाळ आहे ही रेडी आहे. खाताना हे कसं खायचं ते सांगते. एका साईडला तुम्हाला पुऱ्या ठेवायच्या आहेत, त्याच्यानंतर डाळ घ्यायची आहे, त्याच्यावरती कांदा टाकायचा आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. हिरवी चटणी आणि गोड चटणी ही तुम्हाला ह्याच्यावरती टाकायची आहे. तुम्हाला जर याच्यावरती डाळिंब टाकायचं असेल तुम्ही डाळिंब पण टाकू शकता, पण आमच्याकडे हे अशाच प्रकारे त्याला सर्व्ह केलं जातं. नुसती डाळ नाही खायची आहे, चटणी याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, हिरवी चटणी आणि गोड चटणी आणि कांदासुद्धा खाण्यासाठी घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने डाळ पकवान खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा.